शंभूराजे शिवाजी धनवडे, इयत्ता दुसरी, संगणकाची करामत. बाई, नमस्कार. बालमित्रांनो, विद्यार्थी, नमस्कार. बाई बाई. मुलांनो, आज तुम्हाला माणसापेक्षा वेगाने काम करणारे यंत्र दाखवणार आहे. छाया, बापरे, माणसापेक्षा वेगाने? किती मोठे असेल ते यंत्र, बघायलाच हवे. मंगेश, खरं असेल का असे यंत्र? पल्लवी, बाई. मंगेश, काय रे, काय झाले? असा शंकेखोर नजरेने का पाहतोस? पल्लवी, बाई, त्याला वाटते असे काही नसेलच.
फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कन्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते.
आपला भारत भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगल आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्याकाठी गावे आहेत. धन्यवाद.
आज वार शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुगवून आळस देत ससोबा म्हणाला, अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस. खाऊ आणायला बाबा बागेत गेले, तरी अजून सूर्य कसा नाही उगवला? प्रकाश. धन्यवाद.
मांजराची दहीहंडी. एक होती आजीबाई, तिची एक नात होती. दोघींनाही मांजराची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजरे होते. एकाचे नाव होते बकोबा, दुसऱ्याचे नाव होते सकोबा, तिसऱ्याचे
दिनदर्शिका. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात आपला स्वातंत्र्य दिन साजरा झाला.
आणि चौथा सोळोबा. धन्यवाद.
शाळेत झेंडावंदन झाले. प्रभात फेरी निघाली. भाषणे झाली. मुलांना खाऊ दिला. आता 26 जानेवारीला आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा होईल. धन्यवाद.
मोर पिसारा. चिचू उंदीर नेहमी आईच्या मागे फुन फुन करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्षासारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. धन्यवाद.
ह्या पक्ष्यांना नातवाचे बालमित्र.
ह्या तिकिटे बालांना 5 रुपये, मोठ्यांना 25 रुपये. बाललेखक. धन्यवाद.
आपला भारत, भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारत उंच पर्वत आहेत. धन्यवाद.
मंगळावरची शाळा. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली. शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते. धन्यवाद. ती चालला बराबर वाटेत लागले ताईचे घर. ती शिरला आत थेट स्वयंपाकघरात. ताईच्या हातात छोटीशी परात, हलवा करायला घेऊन आला घरात.
शेतकरी शेतात कष्ट करतात.